नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol Gholap, शेतकरी मार्गदर्शक. आपण हा केळीचा बेसळ डोस भरतोय, दोन नंबर. पहिला डोस झालेला आहे आपला एक महिन्यानंतर. आता आपली बाग ऐंशी दिवसाची झाली आहे. ही बाग बघू शकता तुम्ही, ऐंशी दिवस आता कंप्लीट होतील बागेला. हे बघा, आपला हा दुसरा डोस चालू आहे आता सध्या. याच्यामध्ये आपण जे बेडला मळी, राख, कोंबडखत, शेणखत याचं मिश्रण कंपोस्ट करून भरलं होतं बेडवरती, ह्यामध्ये बेडवरती. तर आपण आता जो डोस टाकतोय त्याच्यामध्ये सुद्धा आपण ते ठेवलं होतं, हे वरती दिसतंय मटेरियलच्या वरती, ते पण आपण मिक्स करून डोसमध्ये भरतोय. याच्यामुळे खत पण आपटेक लगी होतं, मुळी वगैरे चालते. ह्याच्यामध्ये कोंबडखत, शेणखत, मळी का प्रोसेस केलेली कारखान्याची आणि राख ह्या पद्धतीनं आहे. हे चिलेटमधलं मायक्रोटन आपण घेतलेलं आहे, पंचवीस के जीची बॅग. बघू शकता सल्फर, झिंक, नऊ चोवीस चोवीस असे बरेच खत आपण घेतलेले आहेत. तुम्ही हा प्लॉट बघू शकता, अंतर कसं आहे, बुंद्याची साईज वगैरे कशी व्हायला लागली बघू शकता. पानातलं अंतरसुद्धा खूप छान पडतंय. हे बघा मित्रांनो, केळी पीक असं आहे, तुम्ही पहिले दोन ते तीन महिने त्याला काळजीपूर्वक आणावं लागतं, एकसारखा प्लॉट आणावा लागतो. एकसारखा प्लॉट आपला आला की आपण एक्सपोर्टला पण त्या पद्धतीने प्लॉट आपला हार्वेस्ट होऊ शकतो. बघू शकता. अधिक माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न ऐंशी ह्या नंबरवरती कॉल करा, तुम्हाला केळीविषयी एक मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद.